आपली आजची योजना आहे मुख्यमंत्री अन्नपूर्णा गॅस योजना. काय आहे योजना, चला माहिती पाहूया पुढे व्हिडिओ. नमस्कार, जय महाराष्ट्र. तर आपला आजचा जो व्हिडिओ आहे तो आहे अन्नपूर्णा गॅस योजना. सर्वांनाच माहिती आहे की आपल्या अर्थसंकल्पामध्ये आत्ताच आपल्या अर्थमंत्र्यांनी या योजनेची घोषणा केली होती आणि या योजनेचे पण लवकरच फॉर्म, जे काही फॉर्म आहे ते भरण्याची सुरुवात होईल किंवा जे काही अपडेट आहे ती लवकरच आपल्यापर्यंत येईल. सध्या त्याचा जी आर आलेला आहे, त्यात थोडक्यात आपण त्याची माहिती घेणार आहोत. बऱ्याच महिलांना किंवा बऱ्याच लोकांना याच्याबद्दल अजून काही जास्त माहिती नाहीये, म्हणून मी हा व्हिडिओ बनवत आहे. तर याची जी अपडेट आहे ती अशी आहे की अन्नपूर्णा गॅस योजनेच्या अंतर्गत आपल्याला एका कुटुंबाला वर्षाला तीन गॅस सिलेंडर हे मोफत मिळणार आहेत, म्हणजे फ्रीमध्ये मिळणार आहेत. त्याची काय प्रोसेस आहे, त्याच्यासाठी तुम्हाला काय करावं लागणार आहे, त्याच्यासाठी डॉक्युमेंट्स तुम्हाला काय लागणार आहेत किंवा कुठल्या महिला ह्याच्यासाठी पात्र असतील, कुठल्या महिला या योजनेसाठी अपात्र असतील, ती सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. थोडक्यात माहिती आहे ती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर जरूर करा. तळागाळापर्यंत आपला हा व्हिडिओ गेला पाहिजे आणि सर्वांना याची माहिती मिळाली पाहिजे, बरोबर? तर चला तर मग बघूया आपण पुढे व्हिडिओ. या अन्नपूर्णा योजना ही काय आहे आणि ही याच्यासाठी कुठल्या महिला पात्र आणि कुठल्या अपात्र असणार आहेत. तर ही योजना जी आहे ही पण आपल्या राज्य सरकारचीच योजना आहे. आता अशीच एक योजना आपल्या केंद्र सरकारने चालू केलेली आहे, सर्वांनाच माहिती आहे, उज्ज्वला गॅस योजना. तर ती योजना ऑलरेडी चालूच आहे, पण त्याच्यामध्ये ही अन्नपूर्णा ही Maharashtra सरकारने, आपल्या राज्य सरकारने ही योजना चालू केलेली आहे. तर अजून काही ह्याचे फॉर्म वगैरे काही भरले जात नाहीयेत, पण जसे ह्याचे फॉर्म भरले जातील तेव्हा आपण त्या त्यावेळेस आपण व्हिडिओ घेऊया, ह्याचा व्हिडिओ करूया आपण. जेव्हा ह्याचे फॉर्म वगैरे भरले जातील किंवा जे काही ह्याचे अपडेट नवीन येईल तेव्हा आपण परत व्हिडिओ बनवणार आहोत. पण आत्ता सध्या ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचवावी या उद्देशाने हा व्हिडिओ बनवत आहे. तर अन अन्नपूर्णा योजनेच्या अंतर्गत एका कुटुंबाला तीन सिलेंडर मिळणार आहेत. पण ते कसे मिळणार आहेत, तर ज्या महिलांच्या नावावर गॅस कनेक्शन रजिस्टर आहे, म्हणजे एक महिला आहे आणि तिच्याच नावाने ते गॅस सिलेंडर रजिस्टर आहे, अशाच महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. म्हणजेच काय, तर मी आहे तर माझ्या नावावर माझ्या घरातलं जे सिलेंडर आहे ते रजिस्टर पाहिजे माझ्या नावाने, समजलं? तर ही अशी प्रोसेस आहे. तर महिलांनो, तुमच्यासाठी खास ही गुड न्यूज किंवा गोड बातमी आहे, घरातला सिलेंडर तुमच्या नावाने करून घ्या आता, कारण खूप गरजेचं आहे. जर तुम्ही तुमच्या घरातला सिलेंडर जर तुमच्या नावाने केला, गॅस लाईन जी तुमच्या नावाने केली, तर नक्कीच तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार आहे. पण अजून याच्यासाठी कोण पात्र कोण अपात्र हे अजून काही अपडेट आलेले नाहीयेत. जी अपडेट आली आहे तेच सांगते की महिलांच्या नावाने गॅस हे रजिस्टर पाहिजे.
तर तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता. आणि दुसरं म्हणजे याच्यामध्ये जे उज्ज्वला गॅस योजनेचा लाभ घेत आहेत ऑलरेडी लाभार्थी, तर त्या लोकांना पण या योजनेचा लाभ मिळणार आहे. तर त्यांच्यासाठी सुद्धा ही आनंदाची बातमी आहे. आणि ते जर उज्ज्वला गॅस योजनेचा जर लाभ घेत असतील तर ऑलरेडी त्यांच्या नावावरच हे गॅस गॅस सिलेंडर जो आहे तो त्यांच्याच नावावर असणार आहे, म्हणून तर ते उज्ज्वला गॅस सिलेंडर घेत असणार, उज्ज्वला गॅसचा फायदा त्यांनी घेतलेला आहे. तर ह्याच्यामध्ये आपल्याला समजण्यासारखं काय आहे, तर आपलं हे राज्य सरकार, केंद्र सरकार महिलांना सक्षम करण्यासाठी प्रयत्न करत आहे. जेवढं सरकार आपल्याला मदत करतंय, जेवढं सरकार आपल्याला महिलांना पुढे आणायचा प्रयत्न करतंय, तेवढं तर आपल्या घरातली लोक पण करत नाहीयेत. माझ्या अनुभवातनं सांगते मी, कुणाला असं हे नाही बोलत आहे, मी माझा अनुभव सांगते की आपल्या घरातले लोक पण आपल्याला एवढा सपोर्ट करत नाही जेवढं आपलं सरकार, केंद्र सरकार आणि राज्य सरकार महिलांना पुढे आणायचा विचार करत आहे किंवा ते ॲक्शन मोडमध्ये आहेत. तुम्हीच विचार करा, आतापर्यंत कधी कोणाच्या महिलेच्या नावावर सिलेंडर आहे का? आता असतील बऱ्याच लोकांच्या, पण ज्यांच्या नाही त्यांनाही संधी आहे की त्यांच्या नावावर त्यांनी सिलेंडर आपला बुकिंग करून घ्यावा. तर एका कुटुंबाच्या नावावर जर म्हणजे समजा एक कुटुंब आहे आणि एका कुटुंबात दहा बारा लोक राहत असतील आणि एकच त्यांच्याकडे रॅशन कार्ड आहे, तर त्या एका रॅशन कार्डवरच तुम्हाला हे तीन सिलेंडर वर्षाला फ्रीमध्ये मिळणार आहे. त्याच्यामध्ये दुसरा मुद्दा आहे की तुमचं ह्या रॅशन कार्ड, हे रॅशन कार्ड जे तुमचं आहे त्यास तुमचं जे गॅस कनेक्शन आहे आणि जे रॅशन कार्ड आहे हे लिंक पाहिजे. जर हे लिंक असेल तरच तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता. म्हणजेच काय, तर रॅशन कार्ड तुमच्या गॅस लाईनशी कनेक्ट करणं खूप आवश्यक आहे, तर तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. तर ते तुमचं नसेल कनेक्शन रॅशन कार्डशी संलग्न तर ते पहिलं करून घ्या. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये दुसरा मुद्दा जो मी मगाशी पहिला जो सांगितला की एका कुटुंबालाच याचा लाभ मिळणार आहे, म्हणजे रॅशन कार्डवर सगळी ही जी योजना आहे ती रॅशन कार्डवरच चालणार आहे. त्यामुळे रॅशन कार्ड अगोदर आवश्यक असणार आहे आपल्याला. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा रॅशन कार्ड आवश्यक आहे. मी सांगितले, एक तर तुमचं रॅशन कार्ड जे आहे ते तुमच्या गॅस कनेक्शनशी संलग्न पाहिजे. दुसरा मुद्दा जो आहे तो ते गॅस कनेक्शन महिलेच्या नावावर पाहिजे, बरोबर. तर आता हे झाले. त्याच्यानंतर तिसरा मुद्दा त्याच्यामध्ये असा सांगितलेला आहे त्यांनी की आपली जी लाडकी बहीण योजना आहे, जसं की ज्या महिला महिला आपल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी पात्र झालेल्या आहेत त्यांनाही हे गॅस सिलेंडर मिळणार आहेत तीन वर्षाला. आता ते कसे मिळणार आहेत, समजा तुम्ही आता आज एका महिन्यात तुम्ही दोन सिलेंडर घेत असाल समजा, बरोबर, तर तुम्हाला एका सिलेंडरचाच लाभ मिळणार आहे. दोन सिलेंडर तुम्हाला दोन सिलेंडरचे म्हणजे तुम्ही जर समजा महिन्याला वीस, तुम्ही समजा महिन्याला पंधरा सोळा सिलेंडर काहीही घेत असाल तर ते तुम्हाला तेवढं मिळणार नाही आहे. तुम्हाला एका बारा सिलेंडर म्हणजे वर्षाला तुम्हाला वर्षाला तुम्हाला तीन सिलेंडरचे जे काही आहेत ते तुम्हाला फ्री मिळणार आहे. ते कसे मिळणार आहेत? आता घे जेव्हा तुम्ही सिलेंडर बुक करता किंवा तुमच्या घरी जेव्हा ते सिलेंडर येतो तेव्हा तुम्हीच पैसे पूर्ण तिथं पे करायचे आहेत. म्हणजे तुम्ही स्वतःच्या खिशातून पैसे देऊन सिलेंडर घ्यायचा आहे, जेवढी अमाऊंट असेल तेवढी. नंतर तुमच्या अकाउंटला ते जी सबसिडी आहे ती जमा होणार आहे. म्हणजे हे जे अमाऊंट आहे, हे जे सिलेंडरचे पैसे येणार आहेत हे तुमच्या अकाउंटला सबसिडीद्वारे येणार आहेत. त्यामुळं तुम्हाला स्वतःचे पैसे देऊन तो सिलेंडर घ्यायचा आहे. ते घेतल्यानंतर तुमच्या अकाउंटला सबसिडीच्या रूपामध्ये तुमची जी काही रक्कम असेल तीन सिलेंडरची ती तुमच्या अकाउंटला जमा होणार आहे. तर ही अशी प्रोसेस असणार आहे आणि ही खूप चांगली योजना आहे. तर ह्याच्यासाठी मी जो पहिला मुद्दा जो सांगितला ना, रॅशन कार्ड पहिलं संलग्न करून घ्या तुमच्या गॅस लाईनशी. दुसरं म्हणजे महिलेच्या नावावर करून घ्या पटापट. जर महिलेच्या नावावर असेल तर लाभ घेऊ शकता. आणि उज्ज्वला गॅस तर ऑलरेडी आहेच, त्यामुळे काही तुम्हाला करायची गरज नाही, ते महिलांच्याच नावावर असणार आहे. तर ही सगळी अपडेट होती आत्तापर्यंत माझ्याकडे आलेली. खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. व्हिडिओ पाहता पण तुम्ही सबस्क्राईबच नाही करत आहे. मी एवढी चांगली चांगली माहिती घेते आणि तुम्हाला सांगते आणि सबस्क्राईब करत नाही तुम्ही. सबस्क्राईब करा, पैसे लागत नाही सबस्क्राईब करायला. आणि लाईक जरूर करा, लाईकला पण पैसे लागत नाही, फ्री आहे ते पण. आणि कमेंटसुद्धा करा, तुमचे काही प्रश्न असतील ह्याच्यावर तर मला विचारा. म्हणजे तुम्ही जर मला प्रश्न विचारले ना ह्याच्यावर तर मी ह्याच्यावर परत नवीन माहिती घेऊन त्या ह्याच्यावर तुम्हाला अपडेट देऊ शकते, त्या प्रश्नाचं उत्तर तुमच्या देऊ शकते. कारण का माझ्या डोक्यात जेवढं आहे किंवा जेवढं मला माहिती मिळालं तेवढं मी सांगते. पण अजून माहिती तुम्हाला ह्या माझ्या व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला अजून माहिती काय हवी असेल, तुम्हाला काही प्रश्न पडले असतील तर त्या प्रश्नाचं पण आपण उत्तर देणारच आहोत. आणि दुसरं म्हणजे लाडकी बहीण योजनेचे सर्व व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, तुम्ही एकदा ते व्हिडिओसुद्धा पाहून घ्या सर्व की काय आहेत ते, त्याच्यामध्ये काय अपडेट आलेत नवीन नवीन. तर ही अपडेट माझ्याकडे आज आलेली आहे, मी लगेच तो त्याचा व्हिडिओ बनवला आणि शेअर पण केला आहे. तर नक्कीच आपल्या चॅनलला शेअर, सबस्क्राईब आणि लाईक जरूर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.